अमेरिकेची अंतराळ संस्था म्हणजे nasa आणि याच ठिकाणी सध्या नवीन एका व्यक्तीची अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपण थोडक्यात बघूया मित्रांनो, त्या व्यक्तीचं नाव आहे तर jaredisaacman. अत्यंत महत्वाची व्यक्ती आहे. बघा, नाव आहे jaredisaacman, ज्याचं वय 45 वर्ष आहे. नासाचे 15वे प्रशासक आहेत, म्हणजेच ऍडमिनिस्ट्रेटर आहेत. दिनांक 18 डिसेंबर 25 पासून त्यांनी सध्या पदभार स्वीकारलेला आहे. नेमणूक कोण करतात तर राष्ट्राध्यक्ष जे आहेत सध्या डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांची नियुक्ती केलेली आहे किंवा नेमणूक केलेली आहे. त्यानंतर ते शिफ्ट 4 पेमेंट कंपनीचे संस्थापक आणि सीईओ देखील आहेत. अनुभव स्पेसएक्स सोबत त्यांनी 2 खासगी मिशन सुद्धा कमांड केलेले आहेत. nasa किंवा सरकारी अनुभव नाही, म्हणजे यापूर्वी सुद्धा त्यांनी कधी nasa किंवा कोणत्याही सरकारी ठिकाणी सरकारी एका शाखेमध्ये किंवा विभागामध्ये कोणत्या प्रकारचं काम केलेलं नाहीये. असे jaredisaacman हे सध्या नासाचे प्रशासक बनलेले आहेत. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचा प्रश्न तो म्हणजे बघा, सध्या इस्रो या भारतीय अंतराळ संस्थेचे प्रमुख कोण आहेत? पर्याय व्यवस्थित वाचा आणि बरोबरचा जो पर्याय आहे तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर टाकून द्या. अत्यंत महत्वाचा जो प्रश्न आहे, कारण आपल्या परीक्षेमध्ये नेमणूक आहेत किंवा नियुक्त्या असतात त्यावर आपल्या परीक्षेला प्रश्न विचारले जातात. याचा बरोबरचं उत्तर मला कमेंट टाकून द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.